नमो नमः. अहं सुमेधा महेश पाटीलः, द्वितीयश्रेण्यां पठामि. अद्य भवतः समक्ष श्रीकृष्णस्य विषये श्लोकद्वयं प्रस्तुतं करोमि. नमो नमः. प्रथमश्लोकः. मुखं करोति वाचालं पङ्गु पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. ह्या श्लोकाचा अर्थ असा की ज्याच्या कृपेने मुका मनुष्य सुद्धा बोलू लागतो, पांगळा मनुष्य पर्वत उल्लंघून जातो, अशा ह्या परम आनंदरूपी माधवाला मी नमस्कार करते. द्वितीय श्लोक. सुखावसाने इदमेव सारं दुःखावसाने इदमेव ज्ञेयं देहावसाने इदमेव जाप्यं गोविंद दामोदर माधवेति. ह्या श्लोकाचा अर्थ असा की सुखाच्या शेवटी भगवत नाम हेच सार आहे, दुःखाच्या शेवटी हेच जाणण्यास योग्य आहे. देहांत होण्याच्या वेळी हाच मंत्र जप करण्यास योग्य आहे. कोणता मंत्र? तर हे गोविंद, हे दामोदर, हे माधव. धन्यवाद.